तुमच्या आसपास अशी काही माणसं आहेत का की ते बघा जेवताना त्यांच्या ताटात कायम खडा येतोय, त्यांच्या ताटात कायम केस येतोय. म्हणजे जरा एक 10 माणसं जरी घरातली जेवाय बसलेली, नेमका त्यांच्याच ताटात खडा येणार आणि असं एकदा नाही होणार आहे की एखाद्या वेळी होते असं नाही. त्यांचं प्रत्येक वेळी रोज असू दे किंवा कायम वारंवार असू दे, ती त्यांच्या बाबतीतच ते असं घडते, खडा येतोय, केस येतोय आणि त्यांची किरकिर चालू असते, रखरख चालू असत्या, ती ओरडत असते ती. ते त्या 10 लोकांच्या ताटात केस खडा का येत नाही? कारण की ती कदाचित त्यांच्या एखाद्या वेळी येत असेल, पण ज्यावेळी जो येतोय किंवा तुमच्या पण बाबतीत असू दे, एखाद्या वेळी आला की तुम्ही काय करताय, तो गपगुमान घ्यायचा, साईडला ठेवायचा आणि समाधानानं आनंदानं आपलं जेवण ती जेवायचं. आणि ती लोकं तशी करणार, ती खडा आला की केस आला की वटवटणार, किरकिर करणार. ह्याच्यामुळं ह्या गोष्टीमुळं वारंवार त्यांच्या ताटात ते खडे येत जाते, ती त्यांची रोजच्या रोज ती चालू असते. ह्या ह्या गोष्टीसाठी म्हणजे हे जे ही जी सर्कल आहे ह्याच्यावर एक आपल्या आयुष्याचं पण एक सर्कल आहे. जी माझा एक मित्र आहे, मी त्याला एक म्हणजे त्याला एक गोष्ट सांगितली होती, मी पण वाचलेलीच होती की तो कायम असा रडत, माझ्या बाबतीत असंच घडतंय, माझं पान सरळ लागत नाही, कायम माझ्या बाबतीत चुकीचं घडतंय, वाईट घडतंय, माझ्या आयुष्यात त्रास आहे, असं कायम तो बडबडत असतोय आणि कायम तो निराशावादी असतो. मी त्याला त्यावेळी ती गोष्ट सांगितली होती. एक गोष्ट ती अशी होती, एक लहान बाळ तुमच्या घरात आसपास लहान बाळ असेल आणि जर समजा ते सारखं रडत असेल, किरकिरीत असेल, त्याच्या आईजवळ जरी ते किरकिरीत असेल, रडत असेल, तर त्याची सगळ्यात जास्त प्रेम करणारी त्याची आई असते त्याच्यासाठी. पण ती सुद्धा त्याला इत्या जास्त रडायला म्हणून रडते म्हणून आणि एखादा जोरात धपाटा मारणार आणि ती जास्तच रडणार. म्हणजे आणि जर घरची वडील असू दे, ती इतर असू दे, ती पण तसंच करणार. जास्त रडते म्हणून त्याला मारणार, जरा थोडंसं हसवण्यापर्यंत म्हणून ते नाही हसणार की त्याला मारणार आणि त्याला जास्त उलट जास्त त्रास देणार, जास्त त्रास त्याला होणार आणि ती जास्त रडणार. हे असंच. आणि जर समजा ती बाळ जर एकदम खेळकर असेल, गोड हसरा असेल, एक शांत स्वभावाचा असेल, बोलका असेल, त्यावेळी काय होणार, प्रत्येकजण येणार त्याच्यापाशी, त्याच्याशी छान गप्पा मारणार, त्याच्याशी त्याला जास्त खेळवणार, त्याच्या जास्त लाड करणार. आणि रडणाऱ्या बाळाचा कोण जास्त लाड करणार नाही. मग त्याची आई असू दे, वडील असू दे, त्याच्या आसपासचे घरचे असू दे, लहान बाळाचा त्या सगळेजण लाड करणार. त्याला जास्त हसवणार, हसणाऱ्याला जास्त हसवण्याचा प्रयत्न करणार, रडणाऱ्याला जास्त रडावं लागणार. म्हणजे ते आपण ताटात जर ती किरकिर करत आपण तर जेवणातनं आपण चुकीच्या गोष्टीत जर खडाच हाय लागल आणि केस लागला असं जर शोधत असेल तर ते खडाच येणार. आपल्या आयुष्याच्या बाबतीत पण असंच आहे. आपण भगवंताची लेकरं आहे. भगवंत म्हणजे आपली आई आहे. आणि जर आपण जर जास्त आनंदी राहत असेल, समाधानी राहत असेल, सुख, तर जास्त सुख समाधान आपल्याकडे येणार आहे. आणि जास्त आपण रडत राहत असेल, कायम किरकिरीत असेल तर आपल्या आयुष्यात कायम दुःखच येणार आहे. की ते दुःख येतं आहे असा त्याचा विषय नाही, पण ज्यावेळी आपल्या मानसिकतेवर आहे ना, तो लॉ ऑफ अट्रॅक्शन असं काहीतरी सिद्धांत आहे, त्याप्रमाणेच ते ते काम करते की तुम्ही जितका आनंदी राहशीला तितका आनंदी तुम्ही होणार आणि जर तुम्ही जास्त दुःखी राहत असशीला तर तुमच्या आयुष्यात तितकंच दुःख येणार आहे. भगवंत आपल्या आईवडिलाप्रमाणे आहे. तो आपल्यावर जसं आपण राहणार आहे तसंच आपल्याला तो देणार आहे. तुम्ही जास्त रडत बसला तर तुम्हाला ते हसवण्याचा एकदा दुसरा प्रयत्न करेल, पण तुम्ही जर त्यातनं जर नाही हसला तर तो तुमच्या हसवाई नादाला नाही, उलट तुम्हाला जास्त रडवेल. आणि तुम्ही आस्तिक असा नास्तिक असा, पण ही फिलॉसॉफी 100% तुमच्या आयुष्यात उपयोगी पडते.